हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. बघा 10:30ला 10 मिनटं कमी आहे. कुकर लावलेला आहे मी, मसुरा आणि भात लावलेला आहे आणि भाकरी आहे तिथं, काल रात्रीच्या भाकरी आहेत या. त्याचा मी चुरा करून घेणार आहे, कारण की आता आजची भाकरी कोणी खाणार नाही. आणि किती मऊ आहे बघा, अजून खूप मऊ आहे. याचा आता चुरा करून घेते. मिस्टरांना खूप आवडतो चुरा. मिक्सरमध्ये लावू का करणार आहे बारीक, त्यात मिक्सरला लावू नको, हाताने एकदम बारीक चुरा कर, कारण की त्यांना तसं आवडतं खायला. मिक्सरमधनं एकदम असं लादा होते म्हणतात, त्यामुळं हातानं बारीक करून कर म्हणतात. भरली ढबू मिरची पण करणार आहे. किती सॉफ्ट आहे बघा, कडक अजिबात नाही, सहजच झाली बघा चुरा. मिक्सरमध्ये घालायची काही गरज लागली नाही, बारीक झाली लगेच. कांदा मी 5-6 कांदा घेतलेले आहेत. भाकरीचा जर चुरा करत असला ना, कांदा भरपूर घ्यायची, कांद्याने पण खूप छान चव लागते. चला फोडणी टाकूया आणि एकदम सिंपलच करणार आहे. यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. जिरं मोहरीची फोडणी टाकायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं, कांदा घालायचा. कांदा चांगला भाजून घ्यायचा. छानपैकी कांदा भाजलेला आहे. कांदा पण चांगला भाजलेला आहे. पिल्लू आलाय आमचा फिरून, सगळा घरदार सगळी पुजून आलाय आता, है ना पिल्लू? आलाय खरं खायला अजिबात मागत नाही, दूध अजिबात मागत नाही, शांत मागं बसलेला असतोय, इतकं शांत आहे ते. त्यामध्ये आपण हळद, हिंग, चटणी, चवीपुरतं मीठ. एकदम शांत बसते. आता हे सगळा मसाला भाजून घ्यायचा चांगला.
मुलं नसली की नाही एकदम शांत असते, मुलं असली की नाही त्याला सगळं चिडून टाकतात, त्याला अजिबात त्याला शांतच बसू देत नाही, म्हणजे लवकर घरी येतच नाही. है ना पिलो, नुसता पिडतात त्याला. आपण भाकरीचा चुरा केलाय ना तो यात घालायचा आता मसाल्यामध्ये, छानपैकी आता भाजून घ्यायचं. जर तुमची भाकरी कडक असली तर ना मिक्सरला लावू शकता, त्यात जरासं पाण्याचा शिंपडा फक्त द्यायचा, पाणी जास्त घालायचं नाही काय नाही. पाण्याचा शिंपडा दिला की नाही खूप छान बारीक होते आणि जास्त फिरवायला गेला ना त्याला त्याचा कालाच होतोय, त्यामुळे जास्त फिरवायचं नाही, थोडं बघून बघून फिरवायचं. जर तुम्हाला एकदमच बारीक पाहिजे असलं तर करू शकता. भाकरीचा असं चुरा केला ना खूप छान लागतो, मुलांना पण खूप आवडतो. भाकरी केलेली खाणार नाही, खरं असं चुरा केलेली खाते. चपातीचा चुरा, भाकरीचा चुरा खूप छान लागतो. चाट मसाला जरा घालायचा, एक नंबर लागते. थोडंसंच घालायचं, नाही घातला तरी सुद्धा चालते, जर आवडत असलं तर घाला. झालेला आहे. यामध्ये जराशी कोथिंबीर घालते. झालेला आहे. 5च मिनिटं ठेवायचं, गॅस बंद करायचा, कारण की कढईत तापलेली असते आता करपू शकते. गॅस बंद करायचा आणि झाकून ठेवायचं एक 5 मिनिटं. पिलू, ए पिलू इधर, कसं बसलंय सोनं माझं, लय गरीब आहे ग बाई, लय शांत आहे, काही मागत नाही, अजिबात मागत नाही. त्याला बुलवून खायला घालायला लागतंय असा येऊ. कसा आता खाऊन पिऊन निवांत बसलाय बघा. चला आता bharleli dhabbu mirchi करूया. मी असं काढून घेतलेलं आहे, पुढचं देठ असतंय ना ते काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपण मसाला सगळा भरणार आहोत आणि सगळं बिया काढायचे आहेत. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, अशी झाडून काढायची बी, धुतल्यावर पण सगळं स्वच्छ होते. भरलेली ढबू मिरचीसाठी मसाला बघा, खोबरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, तीळ घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट आहे आणि तो कोथिंबीर आहे. चला आता सगळं बारीक करून घेऊया. पहिला मी खोबरं बारीक करून घेते. पाणी घालता आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे सगळा मसाला, पाणी अजिबात घालायचं नाही.
हे बघा, जर तुम्हाला मसाला कोरडा वाटला तर पाण्याचा जरा शिंपडा द्यायचा, जास्त घालायचं नाही, काही नाही. जसं आपण भरली वांगी करतो ना तसंच करायचं. चला यातच करणार आहे मी, काढून घेते. किती छान झालेली आहे ना, दिसायला लागले किती छान, बघता नाही तोंडाला पाणी सुटेल अशी भाकरीचा चुरा झालेला आहे. गरम खायचं, पोहे उपीट सगळं विसराल तुम्ही. गॅस लावलेला आहे आणि ज्या कढईमध्ये मी भाकरीचा चुरा केलेला ना त्याच कढईमध्ये मी करणार आहे. तेल घेते मी 2 चमचे. आता आपल्याला मसाला करून हा मसाला घ्यायचा, यामध्ये मसाला घालायचे, कोरडे मसाले, हळद घालायची, हिंग घालायचं, चटणी घालायची चवीपुरतं, मिरची पूड घेणार आहे कलरसाठी, चवीपुरतं मीठ घालायचं. यामध्ये गरम तेल घ्यायचं, गरम झालेलंच आहे तेल, गरम गरमच तेल घ्यायचं आणि सगळं असं मिक्स करायचं. तेल गरम असताना की नाही हात घालायचं नाही मसाल्यामध्ये, भाजल, गार झाला की नाही मग घालायचं. असं मिक्स करून घ्यायचं. हे असा मसाला केलेला आहे. आता भरूया. असा मसाला सगळा भरून घेतलेला आहे. आता फोडणी टाकूया. मसाला जरा ठेवायचा आपण. तेल पण गरम झाले, जिरं मोहरीची फोडणी द्यायची. आता मोहरी घातलेली आहे, मोहरी तडतडली की जिरं घालायचं, यामध्ये हिंग घालायचं, सगळी ढबू यात घालायची भरलेली. गॅस बारीक करून एक वाफ द्यायची, परत ना आलटी पलटी करायची.
आता आलटी पलटी करून झालं की नाही आणि एक वाफ द्यायची. एक वाफ देऊन झाली की नाही सगळी ढबू की नाही बाजूला करायची आणि हा मसाला तेलात घालायचा आणि छानपैकी त्याला मिक्स करून घ्यायचा. बारीक गॅस करून शिजवून घेऊया आपण. आणि ढबू मिरची लगेच शिजत्या, जास्त वेळ लागत नाही, वाफेवर लगेच शिजत्या. ते जरासा किचन किंग मसाला घालायचा, असला तर घाला, नसला तर राहू दे. एवढा आता मिक्स करायचा. एक वाफ दिली की नाही मसाला घालायचा, किचन किंग मसाला, नसला तर राहू दे. चला आता बारीक गॅस करून शिजवून घेऊया. 5 मिनिटात आपली भरली ढबू मिरची तयार होते. पाणी अजिबात घालायचं नाही, वाफेवर शिजत्या. हे बघा, भरलेली ढबू मिरची झालेली आहे. सगळ्या घरभर वास सुटलेला आहे, शिजलेलंच आहे. चला आता गॅस बंद करूया. 12:15 वाजलेले आहे. इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय. नक्की तुम्ही भरलेली ढबू मिरची करून बघा आणि भाकरीचा चुरा पण करून बघा, खूप छान लागते. आणि त्यात चाट मसाला घाला, एक नंबर. मुलं.